वाटाच्या मुंबईच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये एका महिलेच्या हत्याचा आरोप असणारा बलात्कार सामूहिक बलात्काराचा आरोप असणारा मुलाचा बाब स्वतःच्या कार्ट्या मुलाचा राग हा आमच्या देवेंद्र फडणवीसींवर काढत होता स्वतःच्या मुलांना अगर संस्कार केले असते त्या लोकांच्या सवयी सुधारल्या असतात तर मग अशा पद्धतीची धमकी आणि टपोरी भाषा ही उद्धव ठाकरेला करायला त्या संदीच नसती स्वतःची मुलं संध्याकाळी सात साडेसात नंतर फेरा करणार ड्रग्स पार्ट्या नाईट लाईफ आणि जास्त झाल्यानंतर महिलांवर करणार गैरप्रकार करणार आणि ते लपवण्यासाठी मग पोलिसांवर राजकीय दबाव टाकायचा यंत्रणेवर सीबीआय आणि अन्य यंत्रणेवर दबाव टाकायचा आणि मग तो पकडला गेल्यावर अशा पद्धतीची धमकी द्यायचा प्रयत्न करायचा हिम्मत करायची ज्या उद्धव ठाकरेने त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये आता साठी घातलेली आहे त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये त्याच्यावर साधे मच्छर मारण्याची एन सी नाही मानेवरच मच्छर मारायचं असेल तर याचे हात उचलत नाही उठ उठत नाही स्वतः उभं राहू शकत नाही म्हणजे पायावर आणि हा दुसऱ्यांना मी राहीन तर तू राहीन मोठ्या धमक्या देतो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भिंत आहे पहिले ही भिंत ओलांड आणि मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोचण्याची तू हिंमत कर किंवा विचार कर तुझ्यासारखे टपोरी बाळासाहेबांच्या घरात कसे जन्माला आले हेच आज महाराष्ट्राच्या जनतेला आश्चर्य आहे म्हणून परत मी राहील तर तू राहील तुला तर आम्ही गाडणारच तुला काय जास्त ठेवायचं काय कारण नाही पण अशा पद्धतीची टकोरी भाषा करायची असेल तर असलेलं ते संरक्षण आहे ते दहा मिनिटासाठी वाजू कर आणि मग मा मैदानाची तुझ्यामध्ये मा किती मार्दांगी आहे ना हे आमच्या सारखे लोक राणे साहेबांसारखे सन्मान्य राज साहेबांसारखे एकनाथ शिंदे साहेबांसारखे जे लोक तुझ्यावर एकोणचाळीस वर्ष चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राहिले तर तू किती मोठा मार, मार्द आहे हे चांगल्या पद्धतीने ओळखून आहे तुला म्हणून पोलिसांच्या घराड्यामध्ये मोठी मोठी आव्हानं देऊ नकोस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव पुसण पुसण्यासाठी तुझ्या सारख्यांना शंभर वर्ष जन्माला जन्म घ्यायला लागतील हे लक्षात ठेव पहिला स्वतःच्या मुलाला आवड त्याला शुद्धीत ठेव अनिल देशमुखांनी सत्य ज्या दिवशी सांगितलं ज्या दिवशी त्रिमुखे नावाचे जे डीसीपी आहे तिने जे सत्य त्या दिवशी सांगितलं परमवीरनी ज्या दिवशी सत्य सांगितलं त्या दिवशी तू आणि तुझा मुलगा हा महाराष्ट्राकडे तोंड दाखवण्याच्या पण जागी राहणार नाही लायकी तर राहणार नाही अशी अवस्था होईल तुला उद्धव ठाकरेंना मुळामध्ये स्वतःचा शत्रू कोण हे अजूनपर्यंत ओळखायला आलेलं नाही अशी माझं स्पष्ट त्यांना म्हणताय सुशांत सिंग राजपूतचा जो चौदा आणि तेरा जूनच्या रात्री जो काही खून झाला त्याचा सीसीटीव्ही फुटेज हे महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्याकडे आहे ज्या रात्री ती घटना घडली त्या रात्री जे काही सीसीटीव्ही फुटेज आहे ते एका महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांनी या उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करण्यासाठी ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःकडे ठेवलेला आहे हे एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे म्हणून अनिल देशमुख आत्ताच दिशाशाल्यांचा विषय का काढताय आत्ताच एफिडेव्हिट का उल्लेख करतायत हे ज्या दिवशी उद्धव ठाकरेला कळेल त्या दिवशी त्याला देवेंद्र फडणवीसजींच्या खरं महत्व आणि किंमत कळेल आज मोदी साहेब असतील अमित शहा साहेब असतील देवेंद्र फडणवीस जी असतील ह्यांचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर संबंध आणि ह्यांच्याबद्दल सन्मान आहे म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा बाहेर आहे नाही तर जेवढा भ्रष्टाचार आणि काय काय जे केलं आहे ना दुसरे कोण कौन काँग्रेसवाले असते ज्यांच्या मांडीवर हा हो उद्धव ठाकरे जाऊन बसलाय तो कधी तर त्या लोकांना आतमध्ये टाकलं असत आणि सकाळी आज झाकण झुळ्या संजय राजाराम राऊत आहे ना जो काही चुट्या घरीच्या दुनियातला बादशा आहे त्याला मी सांगेन तू तर आव्हानाची गोष्ट करूच नकोस तुझ्यासारख्या तिनपाट लोकांना कशी चिरवायची हे आम्ही लोकांना शिवसेना सोडल्यानंतरच आम्हाला कळलंय जेव्हा सन्मान्य राणे साहेबांनी सामनाच्या बाहेर शिवसेना सोडल्यानंतरची सभा आयोजित केली त्या सभेच्या वेळी हा चार तास स्वतःला बाथरूम मध्ये कोंडून ठेवलं बाहेर यायला तयार नव्हता एवढा मुळात घाबरट आहे आणि मोठ्या आव्हानाची गोष्ट करतो सगळ्या गोष्टी आम्ही आग, सगळी बाजूला ठेवतो तू हे करायचंय ते आम्ही रोज थुकून देतो बाजूला म्हणून तु, तू तु, तुम्ही लोक आम्हाला भारतीय जनता पक्षाला संघ परिवाराला ज्या संघाच्या विचाराला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नेहमी मोठ केलं जवळ घेतलं राष्ट्रीय स्वयं संघ आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वेगळं नातं होत आज देशाच्या घडण संघाचा संघाची भूमिका हीच देशाला तातते आहे देशाला मोठ करते दोन हजार सत्तेचाळीस ला आपला भारत विकसित देश म्हणून पुढे आणण्याचा जो आदरणीय मोदी साहेबांचा जो काही विचार आहे त्याची पायाभरणी संघाची आहे राष्ट्रीय स्वयं संघाची आहे आणि म्हणून स्वतंत्रच्या लढ्यामध्ये तू इतिहासाचे दाखले देऊ नकोस राष्ट्रीय स्वयं संघ ने अगर भूमिका घेतली नसती तर देशातला हिंदू काँग्रेसवाल्यांनी संपून टाकला असता मुस्लिम लीगच्या नादी लागून हा देशातला हिंदू हा जिवंत आहे त्याचं एकमेव कारण हे राष्ट्रीय स्वयं संघ आहे म्हणून संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेला सांगेन गुगाल आव्हानाची धमक्याची भाषा आम्हाला तरी देऊ नका पहिले स्वतःच्या वर उभा राहा म्हणजे पायावर उभा राहा मग तुमची मारधांकीची भाषा करा धन्यवाद संजय राऊत असं म्हणत की मोदी आणि शहा यांच्या ठेकेदाराने बनवलेल्या वास्तूंना अल्प काळात कडे जात आहेत सेंट्रल विस्ता असेल राज्यातील समृद्धी महामार्ग असेल अटल सेतू असेल त्याचबरोबर अयोध्येचं राम मंदिर असेल यात किती कमीशन बाजी झाली हे दिसतं संजय राऊत आणि सर्वांना विनंती लागली या लढ्याला काँग्रेसच्या युपीएच्या काळामध्ये मला आठवतं कॉमनवेल्थ जे आपल्या देशामध्ये होणार होते सुरेश खलमाडीजींच्या नेतृत्वाखाली तेव्हा जरा काँग्रेसवाल्यांना जाऊन विचार आपल्या देशाची बदनामी त्या कॉमनवेल्थ मध्ये झालेल्या जा, भ्रष्टाचारामुळे गळतीमुळे किती झाला आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवर काय बदनामी झाली हे कॉमनवेल्थच्या भ्रष्टाचारामधून जा अगर थोडा तिने बोध घेतला असता तर असं थोबाड उघडलं नसतं आज ज्या संसदेमध्ये ज्या मंदिरात मंदिरा मंदिरा हा बसतो त्याच मंदिरावरची टीका खासदार म्हणून बसतो त्याच मंदिरावर टीका करण्याची हा नाकारते करतोय कपाळकरंट्या करतोय म्हणून राम मंदिर असेल सेंट्रल विस्ता प्रकल्प असेल समृद्धी हायवे असेल या प्रकल्पामुळे आज भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर किती बदलली आहे हे कधी जेव्हा तू आणि तुझा मला बाहेरगावी जातो दुसऱ्यांच्या कुटुंब्याबरोबर बरोबर छेर करण्यासाठी ना तेव्हा त्याला विचारून घ्या आणि मग तुमचा खबाड उघडा संजय राऊत असंही म्हणतायत ना आमच्या नादी लागा तुम्हाला ऑलरेडी चार वीस फूट ना तीस फूट खालती दाच आम्ही कशाला खालती बघत बसायचं आणि गाडण्याची भाषा हे संजय राजाराम राऊतनी ना तुझा दिसलेलं संरक्षण पहिलं काढ जे राज्य सरकारचं आहे सांगून टाक राज्य सरकारचं संरक्षण नको आणि मग डायपर घालून घराच्या बाहेर यायला लागेल या गोष्टीचा विचार कर शकतो असं उदाहरण फडणवीस फडणवीस आज नसते ना तर तू आज बाहेर पण नसता एक लक्षात घे तुला जेव्हा एका डॉक्टर महिलेनी महिलेच्या केस मध्ये तू अडकणार होता तेव्हा हयात हॉटेलमध्ये तू जाऊन फडणवीसांचे पाय धरले होतेस सीसीटीव्ही फुटेज आम्हाला कधी दाखवायला लागतील म्हणून क्रूर काय असतो नालायक काय असतो ह्याचं उत्तम उदाहरण वागायचं असेल ना तर हा संजय राजाराम <coughs> राऊत आहे जाती आणि जमाती उत्वरित सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे असं माहिती माहिती घेतो त्याबद्दल आणि बोलू शकतो अर्थात